कारण कसं आहे, हा गणपती आपण घेतला, ह्याच्यावर कलर असाच होतो शाडूच्या गणपतीला पण. फक्त याला करायला वेळ लागतो. हे साचे डाय असतात, हे दिवसाला 30-40 गणपती होतात आणि हे दोनच होतात. त्यामुळे वेळेच्या अभावामुळे आता लोक प्लास्टर ऑफ पॅरिसकडे वळले. पण वास्तविक याचाच मान आहे. म्हणजे आपण शेतकरी लोक आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी काय केले, प्रत्येक सण हा काळानुसार केला आहे. म्हणजे नागाची आपण नागपंचमीला नागाची पूजा करतो का, तर शेतकऱ्याचा मित्र आहे नाग, कारण उंदीर वगैरे खातो शेतातले, बरोबर आहे. तसं प्रत्येक सण हा म्हणजे त्याला शेताला पूरक असा अनुसरून आहे.
म्हणजे आपली संस्कृती आणि सण यांची सांगड घातल्या.
परत आम्ही आता कुंभार आहे, ते पहिला कसं होतं की कुंभाराने मडकी बनवायची, हे माती कामाचे सगळे जे आहे ते पहिला बैत्यावर भातावर वगैरे देत होते. आता पैसे ऊस असल्यामुळे पैशावर देतात. पूर्वी कसं होतं, एकमेकाला देवाणघेवाण साधनं होती. शेतकऱ्यांनी हां, वस्तू घेणं आणि वस्तू हे करणं.
म्हणजे वस्तू देणे, वस्तू घेणे.
हां, आणि दुसरी गोष्ट, हा गणपती आपण नेला तर आता आपण पाण्यात विसर्जन करतो तर पाण्याचं प्रदूषण होतं, बरोबर आहे. दुसरी गोष्ट आपण काय करायचं, हा गणपती शाडूचा नेला तर एका टपात विसर्जन केला आणि त्याच्यावरती टप ठेवला दुसरा, तर सकाळपर्यंत ही माती विरघळून जाते पाण्यात आणि तीच माती आपण झाडांना घालायची. म्हणजे आपलं प्रदूषण वाचलं, आपला गणपती आपण बसवला, म्हणजे सगळं झालं. आपण काहीतरी देणं आहे, म्हणजे या जगाचं काहीतरी देणं आहे, आपण प्रदूषण करायचं नाही आहे आपल्याला, बरोबर आहे ना? की आपण पर्यावरण पूरकचा पण विचार केला पाहिजे. कारण आता गरमी किती वाढली, झाडे आहे का आपल्याकडे? झाडे नाही. मग आपण एक यातला भाग असल्यामुळे आपण ते करायला पाहिजे, मातीचे गणपती बसवायला पाहिजे.
म्हणजे मातीचे गणपती थोडक्यात वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे. असा विषय.
कारण प्लास्टर ऑफ पॅरिस लवकर म्हणजे हे विरघळतच नाही.
याला एक महिना जात विरघळायला. मग त्यावेळी काय होतं, आता पाणी सोडलं आपण, आता नदीला पाणी भरपूर आहे, पण आपण काय करतो, नदीला पाणी भरपूर असतं गणपती, ते गणपती काठावर आपण विसर्जन करतो आणि पाणी नदीचं खाली जातं, ते गणपती वरच कोरडे राहतात. कोरडे राहतात, मग जनावर येतात, ते मोडतोड होतात. मग आपण देव पुजलेला असतो, देव म्हणून, आणि आपलं ते तिची विटंबना होते, बरोबर आहे ना? मग ते शाडूचे असले तर तुला एक तासामध्ये आपलं विरघळून जातं, असा विषय आहे.